ट्रम्प तात्याची ॲपलला धमकी, जर भारतात मोबाईल बनवले तर 25% टॅक्स लावणार. परंतु खरंच ॲपलला शक्य आहे का अमेरिकेमध्ये मोबाईल बनवणे आजच्या घडीला? अजिबात शक्य नाही. समजून घेऊ पुढच्या 30 सेकंदामध्ये. भारतामध्ये जी लेबर कॉस्ट आहे ती फक्त 150 ते 200 रुपये प्रति तास आहे, जी अमेरिकेमध्ये 1500 ते 2000 रुपयाच्या दरम्यान जाते. मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट 25 ते 30% स्वस्त आहे, अमेरिकेमध्ये 30 ते 40% जास्त आहे. सबसिडी, PLI, make in इंडियाच्या अंदर सर्वच्या सर्व सबसिड्या ॲपलला आपण देतोय, अमेरिकेमध्ये जे शक्य नाही आहे. मनुष्यबळाची उपलब्धता भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, अमेरिकेमध्ये नाही. सर्वात महत्त्वाचं, iPhone Pro Max 15 जर भारतात बनवायला घेतला तर फक्त $500ला बनेल, तोच अमेरिकेमध्ये $750ला बनेल. भारतीय रुपयांमध्ये सांगायचं झालं तर 42,500 रुपयाला बनेल आणि अमेरिकेमध्ये तोच 63,750 रुपयाला बनेल. 50% एक्स्ट्रा कॉस्ट लागेल अमेरिकेत जर बनायला लागला तर. असं शक्यच नाही आहे की हा आयफोन अमेरिकेमध्ये बनेल. ॲपल सारख्या मोठमोठ्या दिग्गज कंपन्या भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आहे, पण तुम्ही करताय का? तुमची SIP सुरू आहे का? नसेल तर आजच सुरू करा. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme-related documents carefully.